सर्वांना नमस्कार. आपण या ठिकाणी आज कुंडल, तालुका पलूस या ठिकाणी जे तालुकास्तरीय प्लास्टिक संकलन युनिट या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपण सुरू केलेलं आहे, त्याचे डेमो ट्रायल तीन प्रकारच्या मशीन्स या ठिकाणी आहेत. त्या सगळ्या मशीनचा आपण डेमो या ठिकाणी घेणार आहोत. आपल्यासोबत विरकर जे आहेत ते आपल्याला प्रत्येक मशीनचं फंक्शन, ते कसं वर्क करतं आणि त्याचं आउटपुट काय आहे या गोष्टीची आपल्याला डिटेलमध्ये माहिती सांगतील. विरकरजी, तुम्ही कृपया चालू करा.
तर सुरुवातीला आपण प्लास्टिक डस्ट रिमूव्हर मशीन घेऊया. जे सायकलमध्ये पहिला जे आपलं मटेरियल तिकडून येणार आहे, म्हणजे गावातून कचरा जो गोळा होणार आहे तो मटेरियल पहिला ह्या मशीनमध्ये जाणार. ह्या मशीनमध्ये डस्ट रिमूव्हर मशीन हे म्हणजे ज्यामध्ये प्लास्टिक स्वच्छ केलं जातं. बेसिक इन्फॉर्मेशन घ्यायची म्हटलं तर ह्याला थ्री फेज कनेक्शन लागतं, म्हणजे थ्री फेज व्होल्टेज लागतं. याची जी मोटर आहे ती 15 HP horse power, म्हणजे 15 HPची आहे. त्याला स्टार्टर एक आहे ऑन ऑफ करण्यासाठी. इथून इनलेट, हे इनलेट आहे, त्यामधून मटेरियल आपण जे आणलेला जो प्लास्टिक आहे ना ते इनलेट करायचं, तिथून पलीकडे आउटलेट, यातून आपला कचरा बाहेर पडणार आहे. त्यानंतर येणार आहे जी दुसरी मशीन आहे.
हो, यातून कचरा बाहेर येणार, म्हणजे हे झालं आउटपुट.
हां, आउटपुट.
ठीक, म्हणजे गावातून आलेला कचरा ह्या मशीनमध्ये पहिला टाकला जाईल. ह्या मशीनचं नाव डस्ट रिमूव्हल मशीन. त्यातून कचऱ्यामध्ये असणारी डस्ट, माती किंवा अन्य जे प्लास्टिक सोडून ज्या गोष्टी असतील त्या ह्या मशीनमध्ये घातल्यानंतर त्या गोष्टी बाजूला होतील आणि फक्त प्लास्टिक ह्या आउटपुटच्या युनिटमधून ह्या बाहेर येईल.
हां
आलेल्या प्लास्टिकचा प्रक्रियेकरण दोन मशीन अजून आहेत, त्याबद्दल माहिती सांगा.
हां त्यानंतर येते बेलिंग मशीन. शक्यतो बेलिंगमध्ये बेलिंग मशीनची बेसिक इन्फॉर्मेशन गेलं तर याला 7.5 HPची मोटर आहे, याला पण थ्री फेज कनेक्शन लागतं. बेलिंगमध्ये मग एक ह्याला हा स्टार्टर आहे, याला अप डाऊन करायला, हे बेल खाली आणि वरती होते. याला जे वापरलं जातं मटेरियल ते दोन प्रकारचं मटेरियल आहे. ते आहे ट्रान्सपरंट मटेरियल आणि हे आहे RDF material. RDF मटेरियलमध्ये शक्यतो आपले जे चॉकलेट रॅपर्स किंवा बिस्किट पुड्यांचे कागद असले जे म्हणजे जे विदाउट ट्रान्सपरंट मटेरियल आहेत आणि जे ट्रान्सपरंट मटेरियल आहेत ते बेलिंगमध्ये वापरलं जातं जे ट्रान्सपरंट मटेरियल आहेत, आणि हे वापरलं जातं जे श्रेडर मशीनमध्ये वापरलं जातं. मग बेलिंग मशीन करताना एका बेलची जी सायकल आहे, सायकल टाइम ते आहे 15 ते 20 मिनिटं. शक्यतो ह्याच्यामध्ये बेलिंग मशीनमध्ये 50 ते 60 किलोचा एक गट्टा तयार होतो. त्यानुसार त्यानंतर बेलिंग मशीनमध्ये दुसरं म्हणजे सांगायचं गेलं तर दुसरं म्हणजे
ठीक आहे, हे कळलंय मला, बेलिंगचं कळलं. आता तिसरी जी मशीन आहे त्याचं नाव काय आहे?
Single shredder machine,
Shredder machine. Shredder machine मध्ये प्लास्टिक टाकलेलं प्लास्टिक बारीक त्याचा तुकडे तयार होतात आणि शक्यतो ट्रान्सपरंट नसलेलं जे मटेरियल आहे, म्हणजे
बारीक तुकडे होतात.
रॅपर असतील.
रॅपर्स असतील, समजा कुरकुरेचा कागद असेल किंवा बिस्किटच्या पुड्यावरचा कागद असेल, नॉन ट्रान्सपरंट मटेरियल हे त्या श्रेडर मशीनमध्ये टाकून त्याचे बारीक तुकडे केले जातात. ते बारीक तुकडे पण परचेस करणारे व्यवस्था आपल्याकडे आहे. आणि हे जे बेलिंग मशीनमधनं जे प्लास्टिकच्या कचऱ्याचं जे बेल होऊन जे गट्टे तयार होणार आहेत त्या गट्ट्यांची पण विक्री करण्याची व्यवस्था आपल्याकडे उपलब्ध आहे. असे दोन प्रकारे कचऱ्याचा आपण एकतर बेलिंग करतोय, त्याचे गट्टे तयार करतोय आणि त्या श्रेडर मशीनमधून आपण बारीक तुकडे करतोय. श्रेडर मशीनची माहिती आता घेऊया आपण तिकडे.
हे आहे सिंगल श्रेडर म्हणजे प्लास्टिक मशीन. ह्याचे इनलेट हे आहे आणि आउटपुट खाली मिळतं आपल्याला. यामध्ये रिव्हर्स आणि फॉरवर्ड असे दोन ऑप्शन आहेत. याला पण थ्री फेज कनेक्शन लागतं. बाकी दुसरी काय नाही. मग यामध्ये दोन्ही पण मटेरियल चालतं, प्लास्टिकच्या बॉटल चालतात. फक्त टाकताना यात खिळे, दगड म्हणजे अल्युमिनियमचे पदार्थ, खिळे, दगड वगैरे असले काही टाकायचं नाही, नाहीतर त्याच्या प्लेट्स आतल्या तुटतात ते.
नाही, हे डस्ट रिमूव्हल मधून बाहेर पडणार का खिळे वगैरे का नाही पडणार?
नाही नाही नाही, ते पण त्याची पण काळजी घेतली पाहिजे की आपल्याला जे मटेरियल कोणतं टाकायचं आणि कोणतं नाही हे आपण एक त्याचा फॉर्मॅट तयार करू.
हां, ठीक आहे.
आणि ह्यामध्ये पण तसंच आहे की आपल्याला जे अल्युमिनियमचे किंवा खिळे, दगड वगैरे असले काय, चपला वगैरे येतात ना, ते आपल्याला असलं काही टाकायचं नाही.
बरं, आता प्रत्येकाचा एक डेमो दाखव. आणि ह्या मशीनमधला जो आता खाली तो सांगितला कचरा, तो कसा बाहेर काढायचा, म्हणजे जो आता डस्ट क्लीन झालं, प्लास्टिक बाहेर झालं, जो डस्ट खाली आहे ह्या मध्ये जमा होणार आहे ते बाहेर काढण्यासाठी इकडून प्रोव्हिजन आहे.
हां हां, त्याला आउटपुट एक आहे आणि आपण ह्याला आता थोडं आणताना ह्याला वेल्डिंग करून ठेवलं होतं शिफ्टिंगसाठी, ते वेल्डिंग तोडताय.
ठीक आहे,
ह्याच्यामध्ये आपण सर आता याला दोन आपण हे करून घेऊया, काय म्हणतात त्याला,
ठीक आहे, एक डेमो दाखव. म्हणजे ह्याच्या खाली एक ट्रे ठेवायचा ते
हां हां, दोन ट्रे ठेवू शकतो आपण. प्लास्टिक भरूया एकदा आपण.
पहिला आता ह्या फटका मशीनचा एक डेमो दाखव.
पर साईडला अंगावर उडे तिकडे सर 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 ये
ह्या बाजूला इकडे या, तिकडून दाखव, इनपुट तिकडे भरलेला तिकडून फिलअप करायचं.
चालू या बघा, इनलेट आहे. आपण असं प्रकारचं प्लास्टिक घालू शकतो. आपण हळूहळू प्लास्टिक घालायचं.
करा चालू.
पत्रा टाकायला लागले, काढू का?
नाही पत्रा ते निघलं नाही, असं नाही निघत, नाही निघत.
निघत नाही, निघत नाही. चालू कर.
तर याची कॅपॅसिटी आहे ना, याची कॅपॅसिटी 40 टन पर डे एवढी मिळू शकते आपल्याला.
ओके,
म्हणजे एवढं प्लास्टिक आपण हे स्वच्छ करू शकतो. पण आता आपल्याला स्पेसिफिकेशन मध्ये 25 टन पर डे एवढं दिलेलं आहे. पण बेलिंगच्या मशीनचं पण आपल्याला 5 टन पर डे एवढी कॅपॅसिटी दिली.
हे आहे सिंगल प्लास्टिक श्रेडर मशीन. यामध्ये आपण मटेरियल श्रेड करतो. जे RDF material असतं ते बऱ्यापैकी आपण यामध्ये श्रेड करतो.
शेड करतो म्हणजे बारीक तुकडे करतो.
त्यामध्ये आपण प्लास्टिकच्या बॉटल, पुन्हा प्लास्टिक सगळं आपण टाकू शकतो. यामध्ये आपण शक्यतो वीट, काच, दगड वगैरे काय असतं ते टाकू नये मटेरियल. आपण प्लास्टिक टाकताना पण काळजी घ्यावी. जे प्लास्टिक बॉटल्स असतात त्यामध्ये हे त्याचे टोपण काढून, झाकण काढून प्लास्टिक असे पूर्ण त्याची हवा घालून मगच टाकावी आणि त्यामध्ये टाकावी आणि त्यानंतर मग हे मटेरियल, प्लास्टिक मटेरियल टाकावं. मग आणि श्रेडिंग मशीनमध्ये टाकताना कधी बॉटल्स, कधी प्लास्टिक पिशव्या असं मिक्सिंगमध्ये मटेरियल टाकावं. शक्यतो वापरताना सगळेच बॉटल्स किंवा सगळंच प्लास्टिक असं टाकू नये, कारण की त्यांच्या प्लेट्स जे असतात ते खराब होऊन जातात, लवकर खराब होऊन जातात. आपण एक डेमो घेऊया.
कर, चालू करा.
मी ऑपरेट करतो, मटेरियल टाक.
टाकण्यापूर्वी याच्यामध्ये पहिला एक खाली पुठ्ठा किंवा पोतं काही टाकायला लागेल, जेणेकरून गठ्ठा आपल्याला बांधता येईल.
गट्टा बांधताना व्यवस्थित आपल्याला बांधता येईल.
खाली पुठ्ठा टाकलेला आहे ऑलरेडी तुम्ही, आता वरून प्लास्टिक टाकत आहे.
थांबा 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 थांबा.
अजून आहे ना प्लास्टिक मला
प्लास्टिक आणा एक 6-7 पोते एकदम टाकूया, नंतर वरून वरून टाकू प्लास्टिक.
थांबव आता.
तेच आहे, व्यवस्थित करणार.
तरी पण साईडला असावं.
लांबून कर बाळा, माणसं येऊ दे.
तुम्ही आता नवीन आहे तोपर्यंत ठीक आहे, उद्या भेटायला लागलं कुठेतरी जाऊ द्या, तो कुठे जमा करायची काहीतरी होईल.
म्हणजे 4 फूट लागणार आहे आपल्याला.
पण हे.
त्यासाठी ते तलाठी जाऊ
ठीक आहे, हे ते बाजू त्या बाजूला ठेवायचं.
माणूस कायमच म्हणजे जाणारा सेफ्टीमध्ये जात नसतो.
इकडे
हा.
आणि त्या दोन मशीन त्या बाजूला.
बंद करता का?
आत ठेवायचं.
हे ऑफिस आहे, बेलिंग मशीन आहे. तर बेलिंग मशीन मध्ये आपण प्लास्टिक भरण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आता आपण मशीन चालू करूया, जेणेकरून मशीन चालू होईल आणि बेलिंग करण्याचं जे काम आहे, बेलिंग करणं म्हणजे गठ्ठे करण्याचं जे काम आहे ते चालू होईल. आता तुम्ही चालू करा आता मशीन.
करा. हं.
हॅलो.